मित्रो, गेले 8-10 वर्ष संगम वधूवर सूचक केंद्र ही संस्था चालू आहे. एक आम्ही मांडे साहेब आणि मी स्वतः पगारे, आम्ही दोघं एकत्र आलो आणि ही कल्पना डोक्यामध्ये अशी आली की पूर्णपणे आज तरुण मुला मुलींना स्थळं योग्य त्या प्रकारे मिळत नाहीत आणि म्हणून गरीब असतील, श्रीमंत असतील, सर्व थरातील असतील, त्यांना स्थळं मिळण्याच्या दृष्टीने आधार मिळावा म्हणून गेले 10 वर्षापूर्वी आम्ही ही संस्था सुरू केलेली आहे. मांडे साहेब हे सारडा संस्थेमध्ये विडीच्या कारखान्यामध्ये मॅनेजर होते. मी स्वतः RV Pagare sir Dnyanmata विद्यालयामध्ये 40 वर्षे हायस्कूलमध्ये होतो आणि योगायोगानं आमची भेट झाली आणि आम्हाला असं वाटलं की आता आपण रिटायर आहोत, पण रिटायरमेंटला सुद्धा काही चांगली भरीव कामं आपल्या हातून झाली पाहिजेत आणि अशा दृष्टीने एक महत्त्वाचं असं आम्हाला काम वाटलं की या तरुण पिढीला, मुला मुलींना पूर्णपणे ही स्थळं कशा प्रकारचे योग्य मिळतील आणि ती जीवनात कशी सुखी होतील हा आमचा प्रयत्न होता. आणि गेले 8-10 वर्ष आम्ही हे काम करत आहोत. गेल्या 8-10 वर्षामध्ये 500 ते 600 लग्न आम्ही जमवलेले आहेत. ती कुटुंब फार सुखी आहेत, समाधानी आहेत. आणि त्यानंतर ह्या जनतेचा, पालकांचा ओघ आमच्याकडे सुरू झालेला आहे. नाम मात्र फी असते. फी एवढ्यासाठीच असते की आम्हाला संस्थेचं भाडं भरावं लागतं रूमचं, फोनचा खर्च असतो, फोटोचा खर्च असतो आणि म्हणून ती आम्ही फी घेतो, नाही ती सुद्धा घेण्याची गरज नाही. आणि किरकोळ दरामध्ये एक वर्षभर आम्ही ही स्थळं त्यांच्याकरता शोधत असतो. स्थळ शोधणं म्हणजे काय? बायोडेटा घेणं, माहिती घेणं, त्या पालकापर्यंत संपर्क साधून दोन वधूवर पित्यांची, माता पित्यांची भेट घालून देणे, एवढे आम्ही ते काम करत असतो. आणि गेले 8-10 वर्षे हे खूप चांगल्या प्रकारचं काम सुरू आहे. याबद्दल आम्हाला खूप आनंद वाटतोय. आणि आज महाराष्ट्र चॅनल मार्फत आमची ही मुलाखत घेतली जाते. काही प्रश्नोत्तर आम्हाला विचारले जातील, त्याचे आम्ही चांगल्या प्रकारे उत्तरं देऊ. तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण उभ्या महाराष्ट्रात या संगम वधूवर केंद्राची माहिती उपलब्ध झालेली आहे. आम्हाला फोन येतात, मोबाईल्स येतात आणि आमच्या संस्थेबद्दल माहिती घेतात. आणि अशा पद्धतीने हे काम चांगल्या पद्धतीने सुरू आहे, याबद्दल आम्हाला आनंद वाटतो.
काय सांगाल बरं, हे कामकाज, दैनंदिन कामकाज आपल्या संस्थेचं नक्की कसं चालतं आणि काय?
हा, थोडक्यात सांगतो. आम्ही पूर्वी एक ग्रुपना संस्था निर्माण केली होती. त्यावेळेस कानवडे होते आणि चांगल्या पद्धतीचं उद्घाटन झालं, भरपूर लोक आले. त्याचा इतका प्रतिसाद मिळाला की नंतर पगारे सरांनी कानवड्यांना विचारलं, अरे सगळं काम मांडे साहेब करतात आणि तो नुसतंच गोळा करतो आणि काहीतरी करतोय. आणि त्या विनोदातून पगारे सरांनी ही संस्था सुरू केली, 2 दिवसात सुरू केली आणि 2 दिवसाचं प्रणिती अशी आहे, आतापर्यंत आमचे 700 लग्न जमलेले आहेत आणि तेच आमचं भांडवल आहे. ते ज्यांचं लग्न जमलं त्यांचे नातलग, त्यांचे मित्र सगळे आमच्याकडे येतात आणि लग्न जमतात. असा आमचा पायंडा सारखा जोरात चालू आहे. फक्त आता अडचण एकच आहे, शेतकऱ्यांची मुले आणि धंदा करणारी मुले यांना मात्र मुली कोणी द्यायला तयार नाही. त्यांना द्यावं अशी आमची विनंती आहे. आणि शेतकऱ्यांनी शेतकऱ्याच्या मुलाला मुलगी का देऊ नये, त्याच्यात काय कमी आहे, हे आमची मात्र आग्रहाची विनंती आहे.
किती लोकांची तुमची टीम आहे सगळी या ठिकाणी?
5 लोकांची टीम आहे. धनराज कातोरे, मांडे साहेब, पगारे सर, गुंजाळ पाटील, नारायण उगले आणि अंडे साहेब.
काही महत्वपूर्ण जर निर्णय घ्यायचा असेल तर आपली काही मीटिंग वगैरे होत असते?
हो, होते, मीटिंग होते आणि त्याच्यानुसारच निर्णय आमचे होतात. आणि आम्ही काय पैसा कमवायचा उद्देश नाही, हे फक्त लग्न जमवणं हाच आमचा उद्देश.
आणि आम्ही काही ठिकाणी गेलो त्या ठिकाणी 5-5, 10-10 हजार रुपये जे आहे ते मुलाच्या वडिलांकडून, मुलीच्या वडिलांकडून घेतलं जातं. याकडे तुम्ही कसं बघता?
नाही नाही, त्यामुळंच त्याचा परिणाम वधू के पालकांवर झालेला आहे. हे लोक मोटरसायकल घरी जातात, त्यांच्याकडून पैसे घेतात आणि 2-4 दिवसात लग्न जमवून देतात आणि त्यामुळं ती मुलगी सत्यनारायण पूजा झाली त्या दिवशी पळून जाते. असे प्रकार बरेच झालेले आहेत. कालचं उदाहरण द्यायचं ठरलं तर आम्हाला आमच्याच माणसाने दिलं, इथं जवळच आहे निळवंडे. ते मुलं ते भावाची बायको पळून गेली. मग त्यानं ठरवलं माझं लग्न करू. तो गेला नाशिकला, एक एजंट बाई भेटली, तिनं एक पोरगी दिली आणि 10-15 लोक आली इथं निळवंड्याला. निळवंड्याला आल्यानंतर त्यांचा चहा पाणी झाला. चहा पाणी झाल्यानंतर जेवणाची सोय करण्यात आली आणि मग आता पैसे काहीच नाही, दाग नाही, काही नाही. ते म्हणे असंच लावून देऊ. आईचे मुलीचे म्हणजे मुलाच्या आईची जे दाग आहे ते आणि लग्न लावलं. मुलगी रात्री 12ला पळून गेली. अशा पद्धतीचे जर प्रकार होत असतील तर हे योग्य नाही.
तर सगळ्यांनी सावधगिरी बाळगली पाहिजे.
हा?
सावधगिरी बाळगली पाहिजे.
हा, बाळगली पाहिजे. आणि ते आता लोक जागृत झाले. तेव्हा माझी अशी विनंती पगारे सरांची, आमची ज्यांच्या मुली आहेत त्यांनी आम्हाला भेटा ना, नसतील पैसे तर आम्ही फुकट करू, परंतु या भेटा, भेटल्याशिवाय तर आम्ही काही कार्यवाही करू शकत नाही.
कोणती कोणती स्थळ आहे बरं आपली मुलांची, मुलींची, कोणकोणती स्थळ आहे?
आमच्याकडे सर्व प्रकारचे स्थळं आहेत. इंजिनियर आहेत, डॉक्टर आहे, वकील आहेत, धंद्यावाले आहेत आणि 15-15 एकरवाले बागायतदार सुद्धा आहेत. त्यांना सुद्धा मुली भेटायला पाहिजे, का भेटू नये? त्याला मुलगा आहे, बंगला आहे, गाडी आहे, बंगला आहे, सगळं आहे, तरी सुद्धा त्यांना मुली द्यायला कोण तयार नाही. निव्वळ नोकरीचं आम्हीच त्यांच्या डोक्यात घुसलोय.
शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांच्या मुलांना मुली द्यायला पाहिजे अशी आमच्या आग्रहाची विनंती आहे.
आता काही लोक म्हणतात कोण जुळत नाही, हे एक मोठं पिल्लू निघालं, याकडे तुम्ही कसं बघता?
नाही नाही, गुण जुळत नाही हा एकदम अंधश्रद्धेचा भाग आहे आणि ते मला वाटतं कोणी पाळू नये. माणसं, स्वभाव, घरदार हेच गुण समजावेत आणि त्या पद्धतीनं लग्न करावं असं आमची विनंती आहे.
शेतकऱ्याबद्दल हा प्रकार असा आहे, आमच्या मांडे साहेबांनी कल्पना दिली की शेतकऱ्यांचा प्रश्न अवघड झालेला आहे, मान्य आहे, पण त्यातूनही आम्ही खूप प्रयत्न केलेले आहे.
आपण पुन्हा एकदा पगारी सर.
तुम्हाला आश्चर्य वाटेल, आम्ही काही लोकांनी वर्गणी करून एक जीप कार भाड्याने घेऊन 5-5 6-6 दिवस गावांचे दौरे केले. स्वखर्चाने आमच्या पेन्शनमधून आम्ही खर्च करून हँडबिल छापले आणि गावोगाव, उदाहरणार्थ कळस असेल, बोटा असेल, घारगाव असेल, अशा अनेक ठिकाणी आम्ही गेलो आणि पूर्णपणे ते हँडबिल वाटून आम्ही प्रबोधन करायचा प्रयत्न केला. काय लक्षात? त्यांना असं सांगितलं की तुम्ही म्हणता शेतकऱ्याला मुली मिळत नाही आणि आम्ही आल्यानंतर तुम्ही आमच्या समोर येत नाही. दुसरा भाग असा की आम्ही अनेक वेळेला या वधूवर विद्यार्थी मुलांची हे घेतले, ज्याला काय म्हणतो आपण, मेळावे घेतले. त्या मेळाव्यात सुद्धा फक्त पालक येतात, फक्त पालक येतात. म्हणजे प्रश्न असा आहे, आम्ही त्या पालकांना सांगतो, अरे बाबा तुम्हाला मुला मुलींना स्थळ पाहिजे, हॅलो, मुला मुलींना स्थळ पाहिजे आणि तुम्ही एवढी मोठी गर्दी कशी काय करता? ते म्हणे आम्ही फक्त पाहू. असं नाही, प्रत्यक्ष मेळाव्यामध्ये मुलींनी मुलं पाहिले पाहिजेत, मुलांनी मुली पाहिल्या पाहिजेत. अशा प्रकारे आमचा फार मोठ्या प्रकारचा प्रेम आहे, प्रयत्न आहे. इतकंच नाही पण आम्ही गावोगाव हिंडतो, चॅनलवर बातम्या पण दिलेल्या आहेत आम्ही की बाबा शेतकऱ्याला मुली का मिळत नाहीत. आम्ही नेहमी सांगतो, तुम्हाला आश्चर्य वाटेल की आमचा देश हा भारत देश शेती प्रधान देश आहे. शेतकरी सुखी, उत्तम शेती, मध्यम व्यापार आणि कनिष्ठ नोकरी अशा प्रकारे या भारताचं ध्येय आहे. अशा असताना सुद्धा या मुली आज शिकल्या, मोठ्या झाल्या, चांगल्या नोकऱ्या मिळाल्या, पण त्यांची मागणी काय असते की आम्हाला शहरात नोकरी करणारा मुलगा पाहिजे. माझं त्याला शेती पाहिजे, पहा गमत अशी, त्याला शेती पाहिजे. म्हणजे मागे पुढे जर काही झालं आपण नशिबाने तर आपल्याला शेती पाहिजे. अरे मग तुम्हाला जर शेती पाहिजे तर शेतकरी मुलगा का नको? काय अडवड आहे?
सर, याला चालू एक प्रश्न आहे की जसं मुलांना मुली मिळत नाही, तसे अनेक असे उदाहरण आहे की मुलींना देखील मुलं मिळत नाही.
याचं कारण असं आहे, गेले 2-5 वर्ष ते स्थळाच्या शोधात आहेत आणि स्थळाच्या शोधात असताना सुद्धा हे पाहिजे, ते पाहिजे, बंगला पाहिजे, गाडी पाहिजे. तुम्हाला तर आश्चर्य वाटेल भाऊ की अक्षरशः दोघांचे पगार कमी जास्त म्हणून, मुलाचा पगार कमी म्हणून मुलींनी मुलं नाकारले. बोला, असं कधी होऊ शकतं काय? म्हणजे तो हाडामासाचा मुलगा आहे, विद्वान आहे, तो MEC आहे, ME आहे, MTech आहे, असं असताना सुद्धा त्या मुली नाकारतात. त्याचं कारण असं की आमचं पगार कमी जास्त. अहो, पगार महत्वाचा नाहीये, तुम्हाला जीवनात जो घटक पाहिजे, जोडीदार पाहिजे, तो बलवत्तर आहे का, दिसायला सुंदर आहे का, ध्येयवादी आहे का, तू व्यसनाधीन नाही ना, अशा प्रकारचे मुलं शोधणं अतिशय अवघड आहे. आणि त्या मुली काय करतात, हे करत असताना 5-6 वर्ष निघून जातात आणि त्यांचं वय पण होतं. 25-26ला ते प्रयत्न करतात, कधी कधी 30-32 होतात. तुम्हाला आश्चर्य वाटेल, आमच्या फायला 40-40 वर्ष मुली आहेत. विचारा मांडे साहेबांना, 3000 फायली आमच्याकडे आतापर्यंत.
आता किती फाईल आहेत आपल्याकडे?
3000 स्थळं.
ते 3000 स्थळ म्हणजे 3000 त्या स्थळांची फाईल प्रत्येकाचं नाव रजिस्टर केलं की आम्ही त्याची फाईल करतो. आज आमच्याकडे 3000 फायली आहेत. पण भाऊ तुम्हाला सांगतो, या 3000 फायलीमध्ये अल्पसंख्याक कोणीच नाहीये, फक्त मराठा. हिंदू मराठा जो समाज आहे त्यांच्याच मुलांना मुली मिळत नाही. कदाचित मला असं वाटायला लागले की आता तर मला मी काल एक लेख वाचला की नोकऱ्याच नाहीत मुलांना, सबंध केंद्र सरकारमध्ये, राज्य सरकारमध्ये, आणि नोकऱ्या नसल्यामुळे त्या मुलीचे स्थळ शोधून स्वीकारत नाही.
नाही, तुम्ही सांगतायत ही बाब खरंच भयानक आहे. आपण पुन्हा एकदा मांडे सरांकडे येऊया. सर, काय बरं आता किती आपली फी आहे आणि हे सगळे तुम्ही लग्न जमवत असताना काही तक्रारी परत आपल्याकडे आल्यात का?
हा, आमच्याकडे तक्रारी काय येत नाही. आम्ही फक्त काय करतोय, आमची विनंती आहे, संगमनेर तालुका, अकोला तालुका, BA, BCom, 12वी, 13वी अशा जर मुली आमच्याकडे आल्या तर आम्ही त्यांना मोफत सुद्धा नोंद करायला तयार. परंतु एकही नोंद आमच्याकडे का येत नाही तर त्याचं दुर्भाग्य वाटतं. बाकी दुसरं महत्त्वाचं असं आहे की स्थळं जमतातच, पण दोघांची भूमिका जर सकारात्मक असेल तर लग्न जमायला काय हरकत नाही. आता आमचे लांडगे साहेब, त्यांच्या मुलीचं लग्न जमत नव्हतं, आम्ही सहज शब्द टाकला, बाबा तुमचा मुलगा आहे, जावई आहे, तो बँकेत आहे, तो बाहेर बसतोय तर आत गेलाय. तेव्हा ते लग्न करूनच आम्ही आलो आणि असे अनेक लग्न आमच्या शब्दाखातर जमलेले.
एकदा आपले सगळे प्रेक्षक बघतायत, तुम्हाला आपला मोबाईल नंबर एकदा परत एकदा होऊन जातो. मोबाईल नंबर एकदा तुम्ही सांगितला तर बरोबर.
हा, आमचा मोबाईल नंबर आहे 9511704638.
माझं पण
हा, या नंबरवर आता नंबर येणार आहे, तर या नंबरवर काही लोक फोन पे पाठवतात. आमची फी फक्त 800 रुपये आहे. फोटो काढायचा म्हणलं 830 रुपये आहे. या एक वर्षाच्या भरारीमध्ये किंवा एक वर्षाच्या कालावधीमध्ये 2-4 वेळा जर स्थळं दिले, सकारात्मक जर बोललं तर लग्न जमायला काही अडचण येत नाही. परंतु होतंय काय, मुलीवाले म्हणतात तुम्ही बोला, मुलावाले तेच म्हणतात आम्ही बोल. तेव्हा त्या दोघांचा दुवा, दोघांची गाठ घालायचं आम्ही काम करतो. त्याच्यातून भूमिका सकारात्मक झाली तर लग्न जमतात.
पगारे सर, मला आपल्या कार्यालयाचा पत्ता आणि तुमचा मोबाईल नंबर या ठिकाणी.
हा,
कार्यालयाचा.
कार्यालयाचा पत्ता वजन काटा मापन कार्यालय
किशोर
आणि किशोर कॉम्प्लेक्सच्या समोर, आलं लक्षात ना?
कॉम्प्युटर.
आणि सावंता माळीनगर बायपास जो आहे त्या बायपासला लगेचच अशा प्रकारचा संगम वधूवर सूचक केंद्र अशा प्रकारचा बोर्ड.
आणि पेट्रोल पंपाचं काय नाव आहे त्या पेट्रोल पंपाच्या बाजूला?
Abhang petrol pump, Abhang petrol pump पंपाच्या समोर आणि बीएड कॉलेज जवळ, म्हणजे आणि हा बायपास मेन रोडला 98, माझा पगारे सरांचा नंबर 9822526335 असा आमचा नंबर आहे.
हा, आपला मोबाईल नंबर पण सांगा.
तर या दोन्ही नंबरवरती आपण संपर्क साधा. आणि असं मला असं वाटतं, संपर्क साधल्यानंतर आम्ही तुम्हाला जी ट्रीटमेंट देतो, आम्ही तुमचा जो संपर्क साधतो त्यातून तुम्हाला आनंद वाटणार आहे. हा काय आमचा धंदा नाही आहे, हे सामाजिक कार्य आहे. समाजाला उद्बोधन करण्याकरता, समाजाचे प्रश्न सोडवण्याकरता या ठिकाणी आम्ही बसलेलो आहोत. आमचा वेळ, पैसा आणि या सगळ्या गोष्टी आम्ही शारीरिक बळ आम्ही खर्च करतोय आणि ते एक समाजसेवा घडावी, एक रिटायरमेंटला सेवानिवृत्तीमध्ये एक चांगलं कार्य घडावं आणि म्हणून आम्ही पाच सहा लोक हा चांगला प्रकारचा प्रयत्न करत आहोत. कळलं? तेव्हा खरोखरच आज या महाराष्ट्र चॅनलला दिलेल्या ऑनलाईन अशा प्रकारचं आपण जे हे केलेलं आहे, नियोजन केलेलं आहे, त्याबद्दल खरोखर आम्हाला आनंद वाटतो. तुम्ही आलात, आमची मुलाखत घेतली, तुम्हाला धन्यवाद देतो, आभार मानतो.